मध्य रेल्वेच्या एसी लोकल ट्रेनमध्ये महिलांच्या डब्यात एका नग्न व्यक्तीने अचानक प्रवेश केल्याने मोठा गोंधळ उडाला. या प्रकाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असून महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. हा प्रकार सोमवार 16 तारखेला सायंकाळी 4 वाजून 11 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस CSMT ते कल्याण दिशेने जाणाऱ्या एसी लोकल ट्रेनमध्ये घडला आहे. घाटकोपर स्टेशन दरम्यान ही ट्रेन आल्यानंतर एका नग्न अवस्थेतील व्यक्ती महिलांच्या डब्यात चढला. त्यानंतर महिलांनी मोठा गोंधळ घातला. महिलांचा गोंधळ पाहून तिकीट निरीक्षकाने त्या व्यक्तीला धक्का देऊन ट्रेनच्या बाहेर काढले. मात्र या घटनेमुळे महिला प्रवासी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. महिलांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्न उपस्थित करत गर्दी नसताना ही घटना कशी घडली, एसी ट्रेनचे दरवाजे बंद होतात, त्यामुळे असा प्रकार कसा घडला याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी होत आहे.
काल 4:10ला CSTवरून सुटणारी कल्याणकडे जाणारी AC train, double fast ट्रेनमध्ये ही घटना घडलेली आहे. घाटकोपर स्टेशन आल्यानंतर AC ट्रेनचे जेव्हा दरवाजे उघडले, काही प्रवासी खाली उतरले आणि काही चढले. त्यामध्ये महिलांच्या डब्यामध्ये एक नग्न अवस्थेत, पूर्णतः नग्न अवस्थेत असलेला पुरुष चढला आणि ते बघून अक्षरशः महिला जोरजोरात ओरडायला लागल्या. आणि हे प्रत्यक्षदर्शी ज्या ट्रेनमधल्या महिला आहेत त्यांनीच हा व्हिडिओ मला पाठवलेला आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे घाटकोपरसारख्या स्टेशनला, की जिथे मेट्रो कनेक्ट आहे आणि प्रचंड गर्दीचं स्टेशन, अशा स्टेशनवरती हा नग्न अवस्थेतला पुरुष प्रवासी प्लॅटफॉर्मला येतो, महिलांच्या डब्यामध्ये चढतो आणि उतरत नाही, महिला ओरडतायत तरी. मग महिलांनी एखाद्या TCला बोलावलं आणि त्या TCला सांगून त्याला बाहेर ढकलण्यात आला, तेव्हा तो उतरला गेला. ही खूप दुर्दैवी घटना मला वाटते, कारण नशीब की महिला सतर्क होत्या, त्यांनी पटकन आरडाओरडा केला म्हणून आणि त्यांनी त्या TCला बोलावलं म्हणून त्याला उतरवलं. जर असंच घटना एखाद्या वेळेला, ज्या वेळेला ट्रेनमध्ये गर्दी नसते अशा वेळेला ACचे दरवाजे बंद झाले असते आणि त्या महिलांच्या डब्यात तो पुरवतो, किती मोठी दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा विषय खूप गंभीर आहे, याची दखल रेल्वे मंत्री, संबंधित रेल्वे प्रशासन आणि राज्य शासनाने घ्यायला पाहिजे, कारण आज महिलांची सुरक्षितता हा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे आणि हे घटना जी आहे ती गांभीर्याने आम्ही सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. कारण आज बघतोय की प्रत्येक स्टेशनला मुंबई शहरातील उपनगरीय ट्रेन ज्या जात आहेत आणि महत्त्वाचे स्टेशन्स आहेत, म्हणजे घाटकोपर झालं, कुर्ला झाला, दादर, डोंबिवली, ठाणे, कल्याण, इथे प्रचंड गर्दी वाढली आहे, महिलांची संख्या वाढली आहे.
आज तिथे बरेचदा स्टेशनवर RPF GRP दिसत नाही, तर ती कमतरता जर असेल, संख्याबळ जर कमी असतील तर त्याची भरती प्रक्रिया करून ते संख्याबळ वाढवणं आणि त्याच्याकडे गांभीर्याने बघणं हे राज्य शासनाचं काम आहे, अशी मी राज्य शासनाचे आपले जे नवीनच आता मुख्यमंत्री झाले आहेत त्यांना विनंती करेन. आणि महिलांची सुरक्षितता याला तेवढंच महत्त्व द्या जेवढं तुम्ही इतर विषयावरला देता.